पवार साहेब इथं शिरूरला सभेला आले, त्यांनी काही वक्तव्य केले, पण मी असं कधीच म्हणत नाही. मी आमदार या नात्यानं खूप समाधानी. एक आमदार काय करू शकतो हे मी दाखवलं. रेशनिंगचं बायोमेट्रिक आपण करून दाखवलं महाराष्ट्रात. आरोची संकल्पना महाराष्ट्रात आपण पहिल्यांदा आणली. ए बीडीओ म्हणजे असिस्टंट बीडीओची पोस्ट तयार करायला आपण सरकारला भाग पाडलं किंवा धरणातला तळ्यातला गाळ काढायची रॉयल्टी रद्द करायला आपण भाग पार पडलो. असं अनेक वैशिष्ट्यपूर्ण कामं केली. या ठिकाणी एक गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना होती, त्याची व्याख्या ठरली होती की त्याच्या व्याख्येमध्ये आई वडील बहीण भाऊ अशा पद्धतीची व्याख्या होती. त्याच्यात सून हा शब्द नव्हता. मी गेले पाच वर्ष त्यासाठी भांडलो आणि नुकतं त्याला सून हा शब्द सरकारला ऍड करायला लावला. आता सुनाला पण त्यातला बेनिफिट मिळणार. अशा पद्धतीनं एक आमदार या नात्यानं आपण चांगलं काम करू शकतो. त्याला मंत्री झालं पाहिजे असं काही नाही. शेवटी ह्या सगळ्या काही गोष्टी आदरणीय पवार साहेब ठरवतात, ते ठरवतील ते योग्य राहील. मी एवढंच सांगू शकतो की महाविकास आघाडी आमची, त्या महाविकास आघाडीने पवार साहेबांनी कुणाला पण तिकीट देऊ द्या, मी त्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम करेल. मग ते महाविकास आघाडी.